बीड जिल्हा परिषदेचे सीओ यांनी जिल्ह्यातील एकाही जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामांना भेट दिली असे वाटत नाही, कारण कधीही त्यांचा या दौरा झाला नाही. जिल्ह्यात पिण्याच्या पाण्याची एवढी तीव्र पाणी टंचाई असताना जिल्ह्यातील सर्व गावांना टँकरने पाणी पुरवठा करण्याचे कंत्राट एकट्या घुमरेंना जिल्हा परिषद प्रशासनाने दिले, तर जलजीवन मिशन योजनेअंतर्गत अनेक गावच्या योजना एकाच कंत्राटदाराच्या घशात घातल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे 100 गावच्या योजना दर्जेदार होत आहेत की निकृष्ट दर्जाच्या, एकमेव अभियंता भुजबळ पाहू शकतात का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. यामुळे जिल्ह्यातील तसेच अंबेजोगाई तालुक्यातील जलजीवन मिशन योजना जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने गुत्तेदाराच्या हवाली केल्याचे दिसत आहे. यापूर्वी कुरणवाडी, पिंपळा धायगुडा, वरवटी योजनेचे गुत्तेदाराने कसे तीनतेरा वाजवले या संदर्भातच्या बातम्या प्रसारमाध्यमातून आम्ही दाखवल्या आहेत. बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष बापू उदार यांनी अंबेजोगाई तालुक्यातील जवळगाव गावच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाईपलाईनचे काम कसे निकृष्ट दर्जाचे होत आहे ते आपल्या मुलाखतीत सांगितले आहे. कोणतेही काम तज्ज्ञ अधिकारी कर्मचाऱ्याच्या देखरेखीखाली होते, मात्र जलजीवन मिशन योजना करोडो रुपयाची होत असताना बीड जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा गुत्तेदारावर एवढा गाढा विश्वास कसा, असाही जनतेतून सवाल केला जात आहे. विविध योजनेच्या संदर्भात जनतेतून तसेच प्रसारमाध्यमातून जलजीवन मिशन संदर्भात एवढी ओरड होऊ नये, जिल्हा परिषदचे सीओ यांची एवढी डोळझाक कशासाठी, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. बघूया सीओ काय भूमिका घेतात ते.
जवळगाव जलजीवन योजनेअंतर्गत पाईपलाईनचं काम चालू होतं, ते आमच्या निदर्शनात आलं तर ते अतिशय निकृष्ट दर्जाचा पाईप गुत्तेदार वापरतो. कोटी रुपयाचं काम चालू आहे. बीड जिल्ह्यात वर्षानुवर्ष दुष्काळ दुष्काळ भोगावा लागतो आणि शासन त्याला कोटी रुपये देते. आणि हे पाईप बघा, स्वस्तिक गोल्ड स्वस्तिक गोल्ड ह्या कंपनीचा अतिशय निकट दर्जाचा पाईप गुत्तेदार वापरत आहे. तरी दलित महासंघाच्या वतीनं 26 जानेवारीला कलेक्टर ऑफिस बीड अंबाजोगाई येथे आम्ही धरणे आंदोलन, बेमुदत उपोषण केलं होतं. कारण पूर्ण तालुक्यात, आंबेजोगाई तालुक्यात जलजीवनचं पूर्ण बोगस काम चालू होतं आणि त्या अनुषंगाने काही अधिकाऱ्यांनी, माननीय पालकमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही त्याची चौकशी करू. आम्ही ते उपोषण सोडलं आणि परत आज जवळगाव आणि बर्दापूर रस्त्यावर आम्ही जात असताना प्रवास दरम्यान आम्हाला आमच्या निदर्शनात आलं की जवळगावला जे जलजीवनची पाईपलाईन चालू आहे, ते पाईपलाईन आम्ही स्वतःहून बघितली, मी स्वतः, तर अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. तरी माझं एकच म्हणणं आहे प्रशासनाला, जे अधिकारी, संबंधित अधिकारी असतील, भुजबळ असेल, ते नाबार्डचे कर्मचारी असतील, BDO madam असेल, यांनी या जवळगावचं शिवसाहेबांनी, कलेक्टर साहेबांनी याच्यावर लक्ष द्यावं आणि हे तात्काळ हे काम बंद करण्यात यावं आणि ह्या कामाचा बिल अदा न करण्यात यावा आणि या संबंधित गुत्तेदाराचं लायसन्स ब्लॅकलिस्टला टाकावं आणि या संबंधित गुत्तेदाराला जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात कुठं काम भेटू नाही ह्याची प्रशासनाने त्याच्यावर कडक कारवाई करावी. अन्यथा दलित महासंघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल. आणि आम्ही पहिलं बी 26 जानेवारी दिवशी कलेक्टर ऑफिसला बेमुदत उपोषण केलं होतं, अन्नत्याग उपोषण केलं होतं. पण माननीय पालकमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही त्याला चौकशी करू, पण अद्याप चौकशी झाली नाही. आणि आता परत आमच्या निदर्शनात आलं, पालकमंत्र्याच्याच, आमच्याच पालकमंत्र्याच्या मतदारसंघात जवळगावमध्ये आज निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आम्ही त्या गुत्तेदाराला विचारलं असता गुत्तेदार इथं नाही, गुत्तेदारचा एक माणूस आहे. तर ते त्याला आम्ही विचारलं, बा गुत्तेदार कुठे गेला, अधिकारी कुठे गेला? एक कर्मचारी प्रशासकीय अधिकारी इथं कामावर येत नाही किंवा नाबार्डचा अधिकारी येत नाही. हे फक्त गुत्तेदार आणि त्याचे ते चेले चपाटे त्यांचंच हे मनमानी कारभार आहे. आणि भविष्यामध्ये हे पाईपलाईन टिकणार नाही. स्वस्तिक गोल्डचा अतिशय निकट दर्जाचा पाईप आहे. तरी शिवसाहेबांना माझी विनंती आहे, जो कोणी गुत्तेदार असेल ह्या जवळगावला त्याच्यावर कडक कारवाई करून त्याचं बिल अदा करण्यात यावं, अन्यथा दलित महासंघाच्या वतीने परत अन्नत्याग जिल्हाभर आंदोलन करण्यात येईल.